नमस्कार. आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन मी आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. काही माहिती आपल्यासोबत शेअर करण्यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की चार डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यातल्या वेगवेगळ्या अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी एकत्रित येऊन एक कृती दल स्थापन करून त्या माध्यमातून काही मागण्या केल्या आणि संप सुरू केला. या संपाचा जवळपास दोन महिन्याचा कालावधी झाला आणि अखेर हा संप काही मागण्या मान्य करून स्थगित करण्यात आल्याची बातमी पोहोचली आणि आता पुन्हा एकदा सगळ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, ह्या आपापल्या कामावरती रुजू झालेल्या आहेत, त्यांचं काम सुरू झालेलं आहे. अशा याच्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ज्या मान्य झालेल्या आहेत त्याच्यावरती ज्या मागण्या मान्य झाल्या त्याचं शासनाचे कुठले कुठले निर्णय झालेले आहेत, त्याची कशी पूर्तता होणार आहे या संदर्भानं आपल्याला माहिती घेणं तरी गरजेचं आहेच. पण आज जो विषय आपल्यासोबत मी शेअर करण्यासाठी आलेलो आहे तो म्हणजे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये महिला आणि बालविकास विभागानं एक शासन निर्णय जारी केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत या आपल्याला बघायच्या आहेत. कारण या शासन निर्णयामध्ये काही गोष्टी आहेत, काही गोष्टी नाही आहेत, पण त्याच आपल्याला काही गोष्टी माहिती करून घेण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करणार आहोत. चला तर बघूयात नेमकं की या व्हिडिओमध्ये आपल्याला काय माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याला खूप चांगली माहिती यातून मिळेल. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करा की ज्याच्यामुळं शासनानं एक खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाची माहिती देखील सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्याचा आपला हा प्रयत्न आहे. अंगणवाडी सेविकांना, पर्यवेक्षका असतील किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी असतील यांना देखील या शासन निर्णयाचं सविस्तर विश्लेषण करून ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपला हा प्रयत्न आहे. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे सव्वीस जानेवारीच्या आदल्याच दिवशी शासनानं सगळ्या अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्टफोन खरेदी करून देण्याचा शासन निर्णय लागू केलेला आहे. यासाठी खूप मोठी अमाऊंट शासनानं शासनाच्या तिजोरीतून खर्च करण्याचं निश्चित केलेलं आहे. या शासन निर्णयामध्ये काही गोष्टी आहेत ज्या स्पेसिफिकेशन्स आहेत, हे काय नेमकं आहे सांगितलेलं ते देखील आपण बघणार आहोत. आणि हा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये जे मोबाईल फोन दिले जाणार आहेत त्या फोनच्या संदर्भातली माहिती देखील आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे हे बघा. पोषण अभियान अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना स्मार्टफोन उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये जे मुद्दे नमूद केलेले आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी उल्लेख केलेल्या आहेत. त्यातल्या महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अंगणवाडी सेविकांना, पर्यवेक्षकांना आणि तांत्रिक सेवा पुरवठादारांना अशा एकंदरीत एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतके फोन खरेदी केले जाणार आहेत. एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतके स्मार्टफोन खरेदी केले जाणार आहेत. आता ह्या प्रत्येक फोनची किंमत जी आहे ती देखील मी आपल्याला सांगणार आहे, पण त्यापूर्वी हा जो फोन आहे हा phone Samsung Galaxy A zero five S, Samsung Galaxy A zero five S या कंपनीच्या या मॉडेलचा फोन हा प्रत्येक अंगणवाडींना मिळणार आहे आणि त्याची किंमत ही तेरा हजार चारशे सत्तावन्न तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये त्रेपन्न पैसे इतकी निश्चित केलेली आहे. तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये त्रेपन्न पैसे इतकी रक्कम निश्चित केलेली आहे. एकंदरीत हे जे काही एक लाख चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर फोनचे तेरा हजार चारशे सत्तावन्न रुपये त्रेपन्न पैशाप्रमाणे जवळपास एकशे चोपन्न कोटी बहात्तर लाख सहासष्ट हजार रुपये इतकी रक्कम ही या शासन निर्णयानुसार मान्य करण्यात आलेली आहे. आता नेमका हा फोन काय आहे, त्याचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत हे आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, सगळ्यात पहिल्यांदा आपण हा मुद्दा नमूद केला पाहिजे की शासन निर्णयामध्ये ह्यातल्या या गोष्टी नमूद नाही आहेत. त्यांनी मॉडेल सांगितलं, ते मॉडेल मी आपल्यापर्यंत सांगितलेलं आहे, त्याची रक्कम किती निश्चित केलेली आहे ती देखील आपल्याला सांगितलेली आहे. पण हा फोन जो असतो, फोनमध्ये बऱ्याच स्पेसिफिकेशन असतात, त्याचे कॅमेऱ्यापासून त्याची बॅटरी काय आहे, त्याच्यामध्ये रॅम किती असणार आहे, त्याची कॅपॅसिटी किती असणार आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या खूप महत्त्वाच्या असणार आहेत आणि म्हणून त्याच्या आधारावरती खरं तर ही रक्कम निश्चित केलेली आहे. आता यामध्ये एक गोष्ट आहे की त्यांनी जी काही निविदा काढलेल्या होत्या आणि या निविदेमध्ये काही मुद्दे त्यांनी नमूद केलेले असतील. आता माझ्या हातामध्ये निविदा नाही आहे, मला माहिती नाही की त्या निविदेमध्ये काय सांगितलेलं आहे, पण या निविदेतल्या गोष्टी काय आहेत या देखील प्रत्येक अंगणवाडीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी देखील या शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेली आहे, ते देखील आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी आपण बघूयात की नेमकं फोन हा जो फोनचं मॉडेल सांगितलेलं आहे ते ज्यावेळेला मी काही माहिती इंटरनेटवरून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये काय स्पेसिफिकेशन्स मला दिसलेले आहेत. बघा, ह्याच्यामध्ये स्नॅपड्रॅगन सहाशे ऐंशी प्रोसेसर आहे, त्यानंतर सोळा पॉईंट शहात्तर सेंटीमीटरचा एफ एच डी डिस्प्ले आहे, पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा आहे. याच्यामध्ये खरं तर ट्रिपल कॅमेरा आहे, म्हणजे जो मेन कॅमेरा आहे तो पन्नास मेगापिक्सलचा कॅमेरा सांगितलेला आहे. सहा जी बीची रॅम आहे, पाच हजार एम ए एचची बॅटरी या फोनमध्ये असणार आहे की जी खूप चांगल्या पद्धतीची बॅटरी आहे, तो चांगला बॅकअप देते, अशी बॅटरी याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. हा एक अँड्रॉइड फोन आहे.
आणि हा फोन जो आहे हा कंपनी म्हणजे हे जे मॉडेल आहे कंपनीचं हे Galaxy A zero five S हे जे काही मॉडेल आहे हे मॉडेल ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये लॉन्च केलेलं आहे कंपनीनं. आणि हा खरं तर रिसेंटमध्ये आलेला फोन अंगणवाडी सेविकांना आता उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता याच्या संदर्भामध्ये ते कसा फोन वापरायचा आहे त्या संदर्भामधली तरतुदी देखील शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं सांगितलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये स्पष्ट करताना असं सांगितलेलं आहे की हा फोन कसा वापरायचा आहे, कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात प्रत्येक स्मार्टफोनमध्ये, तो कशा वापरायच्या आहेत, त्याच्या कुठल्या कुठल्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या प्रत्येक अंगणवाडी सेविकेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि हे सगळं पोहोचवण्याची जबाबदारी ही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्यावरती शासनाने निश्चित केलेली आहे. हा फोन कसा वापरायचा आहे, त्याच्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत, त्याशिवाय त्या ज्या निविदेमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत की याच्यामध्ये जर काही तांत्रिक बिघाड झाला तर त्या कुठं त्याची सर्व्हिस सेंटर असणार आहे, या संदर्भामधली माहिती देखील अंगणवाडी सेविकांच्यापर्यंत असणार आहे. ती पोहोचवण्याची जबाबदारी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्यावरती निश्चित करण्यात आलेली आहे. दुसरा गोष्ट अशी आहे ह्याच्यामध्ये की हा जो फोन आहे या फोनची वॉरंटी काय किंवा गॅरंटी जी काय असते ही गॅरंटी काय आहे ही देखील आपल्याला अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कारण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की जो स्मार्ट अंगणवाडी किट नावाचा जो प्रकार होता, जी योजना आपली चालवलेली आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी पोचवल्या गेल्या, पण त्याच्यामध्ये काय आहे, त्याची गॅरंटी काय, वॉरंटी काय, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी आलेल्या नाहीत, नादुरुस्त झाल्या, बंद पडल्या, त्या संदर्भात कुणाला विचारायचं, या संदर्भात कोणतीही माहिती खरं तर स्थानिक लेवलपर्यंत पोहोचली नाही आणि त्यामुळे या योजनेचे उद्दिष्ट चांगले असून सुद्धा त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होऊ शकलेली नाही. आणि ह्याच्या संदर्भातला आवाज संगोपन मासिकाच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं उठवत आलेलो आहे, सातत्यानं हा मुद्दा आम्ही लावून धरलेला आहे. आता पुन्हा एकदा हा फोन ज्यावेळेला येतोय, खरं तर आम्ही हा व्हिडिओ तयार करत असताना एक सकारात्मक बाब घेऊन समोर येतो आहे की इतका चांगला फोन आपल्यापर्यंत घेऊन येण्याची जबाबदारी ही शासनानं उचललेली आहे. त्यातून खऱ्या अर्थानं ऑनलाईनचं काम जे आहे ते अधिक वेगानं व्हावं अशी अपेक्षा आहे. पण हे स्मार्टफोन येत असताना प्रत्येक अंगणवाडीपर्यंत हा शासन निर्णय आपल्यापर्यंत पोहोचला पाहिजे. हा मोबाईल फोन काय आहे, त्याचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याची गरज होती आणि म्हणून हा व्हिडिओ एक सकारात्मक विचार घेऊन निर्माण करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. म्हणजे एकंदरीत हे खूप चांगल्या पद्धतीचं शासन निर्णय तयार करून त्या माध्यमातून आपल्यापर्यंत चांगला फोन घेऊन येणं, त्या माध्यमातून सुविधा सेवा अधिक चांगल्या पद्धतीनं व्हाव्यात आणि प्रत्येक अंगणवाडीतली माहिती ही लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचावी, त्याचं चांगलं मॉनिटरिंग व्हावं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा फोन देण्यापाठीमागचा आहे. आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बऱ्याचशा अंगणवाडी सेविका ह्या म्हणजे कमी शिकलेल्या आहेत, दहावी द्या झालेल्या आहेत, त्यांना या सगळ्या मोबाईल फोनमधले स्पेसिफिकेशन माहिती नसतात. पण आता हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे, कारण यापूर्वी देखील आम्ही बरेचदा सांगितलेलं आहे की आता आपल्याला अपडेट व्हावं लागेल.
सगळी माहिती घ्यावी लागेल आणि मग आपल्याला पुढं जावं लागेल. आणि म्हणून हा स्मार्टफोन आपण कसा वापरायचा आहे त्याची माहिती आपल्याला आपल्या आयुक्त कार्यालयाकडून लवकरात लवकर मिळावी, त्या पद्धतीनं त्याचे स्पेसिफिकेशन समजावे, त्याची वॉरंटी कार्ड्स आपल्यासोबत यावी. आणखीन एक शासन निर्णयामध्ये खूप चांगला मुद्दा नमूद केलेला मला दिसून आला, तो म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं ज्यावेळी शासन हे मोबाईल फोन खरेदी करत आहे तर अशा वेळेला राज्यस्तरावरती त्या कंपनीनं एक कार्यालय स्थापन करावं, प्रत्येक जिल्हा स्तरावरती कुठं कुठं त्याची सर्व्हिस सेंटर असणार आहे त्याची माहिती देखील उपलब्ध करून द्यायची आहे. आणि ही सगळी माहिती आपल्या प्रत्येक अंगणवाडी ताईंच्यापर्यंत पोहोचवणं देखील महत्त्वाचं आहे आणि त्याचा उल्लेख शासन निर्णयामध्ये केलेला दिसून येतो. म्हणजे अशा पद्धतीनं एकंदरीत खूप मोठ्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये हे मोबाईल फोन खरेदी करून ते आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याचं प्रायोगिक वाटप देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे आणि आता हे प्रत्येक अंगणवाडीपर्यंत पोहोचेल अशी अपेक्षा आहे. आणि हे फोन चांगल्या प्रतीचे, चांगल्या दर्जाचे असतील आणि जे स्पेसिफिकेशन मी ऑनलाईन बघितले की त्या किमतीच्या जवळपास जाणार आहे. खरं तर ऑनलाईन किंमत आणि ही किंमत त्याच्यामध्ये थोडासा फरक जाणवतो, पण त्याच्यामध्ये काही सर्व्हिसेस देणं देखील अपेक्षित आहे आणि म्हणून आपण त्याच्या मुद्द्यामध्ये न जाता आपण हा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की हा इतक्या चांगल्या पद्धतीचा फोन आहे, ट्रिपल कॅमेरा आहे, फ्रंट कॅमेरा देखील त्याच्यामध्ये आहे, स्पेसिफिकेशन्स चांगले आहेत. तर हे कशा पद्धतीनं आता अंगणवाडी सेविकांच्यापर्यंत ते पोहोचणार आहे आणि अंगणवाडी सेविका त्याचा वापर करत असताना त्यांना काही अडचणी येतात का, त्याचा निराकरण कशा पद्धतीनं होणार आहे, या सगळ्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सगळ्या अंगणवाडी सेविकांचं, मुख्य सेविका असतील, पर्यवेक्षका असतील, या सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपल्याला हा सगळा चांगला फोन आपल्या हातात पडतो आहे. तर पुन्हा एकदा हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला तो खालती कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि या सगळ्या नवीन वाटचालीसह तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.